मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांसाठीची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया संपलेली आहे, त्याची मुदत संपलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये काही जणांना सहभागी होता आलं नाही, काही जणांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले नाही आणि म्हणून त्यांना कुठेतरी याला म्हाडाच्या लॉटरीपासून वंचित राहावं लागल्याचे अनेक प्रकरणं आपण पाहिलेली आहेत. परंतु आता त्यांना काहीही काळजी करण्याची गरज नाही. जर तुम्हाला खरंच घरांची आवश्यकता असेल तर म्हाडाकडून आता पुन्हा एक दुसरी नवीन खुशखबर देण्यात येणार आहे. अर्थातच कोकण मंडळाच्या जवळजवळ 9000 घरांसाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही म्हाडाच्या सोडती काढल्या जातात त्या प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी काढल्या जातात, वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी वेगवेगळ्या प्रकारची घरे म्हणजे 1 RK, 1 BHK, 2 BHK अशा प्रकारची घरेही काढली जातात. आता मुंबईची लॉटरी संपल्याच्या नंतर अनेकांचे एक डोळे लागले होते की नेमका नवीन म्हाडाची लॉटरी कधी जाहीर होणार आहे. उदाहरणार्थ म्हाडाने सांगितलं होतं की पुणे मंडळाची जाहिरात, कोकण मंडळाची जाहिरात लवकरच प्रसिद्ध करू असं सांगितलं होतं. त्याच्यापैकी कोकण मंडळाच्या जाहिरातीसंदर्भात अतिशय महत्त्वाचं माहिती मिळालेली आहे, ती म्हणजे लवकरच लवकरच अर्थातच
ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात 7,000 घरांची जाहिरात काढण्याचे नियोजन असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
तसं नियोजन सुरू आहे, तशी तयारी सुरू आहे आणि म्हणून कुठेतरी आपल्याला आता पुढील महिन्यातील पहिल्या आठवड्यात नक्कीच म्हाडासाठीच्या सोडतीत सहभागी होण्याची संधी नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी किंवा विधानसभा निवडणुकीपूर्वी ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की ही हजार घरे असणार आहे ती कुठे कुठे असणार आहेत आणि त्याच्या किमती किती असणार आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी काही योजना आहे म्हणजे ह्याच्यामध्ये 4 योजनेतील घरे उपलब्ध केली जाणार आहेत. पहिला आहे mhada योजना, mhada गृहनिर्माण योजना, अर्थातच म्हाडाद्वारे बांधली जात असलेली घरे याच्यामध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. दुसरं असणार आहे 20% सर्वसमावेशक योजना, जी खाजगी विकासकांकडून बांधली जाणार आहेत. तिसरं असणार आहे 15% एकात्मिक योजना. मागच्या वर्षी डोंबिवलीमध्ये जे काही रुनवाल बिल्डर्स आहेत त्यांच्या तिथे ती जाहिरात प्रसिद्ध ती योजना लागू केली गेली होती. म्हणून 15% व्यतिरिक्त जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे ती ही योजना यामध्ये लागू केली जाणार आहे. अशा 4 योजनेअंतर्गत या ठिकाणी घरे उपलब्ध केली जाणार आहेत. ठिकाणं सांगायचं म्हटलं मित्रांनो तर ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये किंवा वसई विरार महापालिका हद्दीमध्ये किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जास्त रिस्पॉन्स मिळतो तो म्हणजे खाजगी विकासकांची घरे, अर्थातच 20% सर्वसमावेशक योजना आणि 15% एकात्मिक योजना या दोन योजनेसाठी अतिशय चांगला प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे.
आता मित्रांनो, जी काही घरे आपल्याला मिळणार आहे त्याच्यामध्ये 1411 घरे ही फक्त आणि फक्त खाजगी विकासकांची असणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना खाजगी विकासकाची घरे घ्यायची आहेत किंवा ज्यांना म्हाडाच्या योजनेअंतर्गत किंवा म्हाडाच्या सोडतीच्या माध्यमातून हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यांना मात्र नक्कीच एक नवीन संधी या निमित्ताने मिळणार आहे. त्याशिवाय आपल्याला माहिती आहे मित्रांनो, सिडकोची सुद्धा पुढील महिन्यामध्ये 40,000 घरांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये. आणि म्हणून दोन्ही प्रकारच्या लॉटरीज आता आपल्याला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहेत. तर म्हाडाच्या कोकण मंडळासाठी मित्रांनो जे काही खाजगी विकासक आहेत, अनेक खाजगी विकासकांचे प्रस्ताव आलेले आहेत. अनेक खाजगी विकासकांनी घरे आपली म्हाडाकडे सुपूर्द केलेली आहेत, तसा प्रस्ताव त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे. नेमकं पाहूया नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या बिल्डरांची घरे उपलब्ध होणार आहे. आता या ठिकाणी मित्रांनो कौसा येथील स्कायलार्क इन्फ्रा ग्रुपचं जवळजवळ 43 घरे उपलब्ध केली जाणार आहे. त्याच्यानंतर गोळवलीतील सनराज समूहाची 28 घरे या लॉटरीत उपलब्ध केली जाणार आहेत. चितळसरमध्ये महावीर प्रकल्प महावीर समूहाची जवळजवळ 27 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. बाळकूमध्ये दोस्ती बिल्डर्स यांची जवळजवळ 49 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. तिसगाव येथील गौरी विनायक बिल्डर्स यांची 64 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. कल्याणमधील थारवानी प्रकल्पामध्ये 14 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. कोलशेत येथील DD associates या प्रकल्पामध्ये 24 घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि टिटवाळा येथील थारवानी समूहाच्या प्रकल्पातील एकूण 41 घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत, समाविष्ट केली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी चांगल्या चांगल्या नामांकित बिल्डरांची घरे घेण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, यांच्या किमती काय असू शकतात, सगळ्यांचं लक्ष असते नेमका किमती काय असतील. तर किमतीच्या बाबतीमध्ये काय काय माहिती दिली आपण पाहूया. आता या ठिकाणी मित्रांनो जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत त्याच्यामध्ये अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट दोनच उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केली जातील. खाजगी विकासांच्या घरामध्ये सांगतो मी, त्याच्यामध्ये त्यांचा कार्पेट एरिया 300 चौरस फूट ते 500 चौरस फूट एवढा असणार आहे. त्याच्यामध्ये जर किंमत पाहिली तर ही किंमत असणार आहे 20 लाख ते 30 लाखाच्या दरम्यान या घरांच्या किमती असणार आहेत असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता ठाण्यामध्ये 594 आणि रुनवाल प्रकल्प जो काही आहे डोंबिवलीतील रुनवाल तिथे 825 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. या ठिकाणी काही महत्त्वाचे हायलाइट्स मी तुम्हाला दाखवतोय. या घरांच्या सोडतीत समावेश करण्यासंबंधीचा कारवाई मंडळाकडून सुरू आहे. या घरांच्या किमती निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्राकडून देण्यात आलेली आहे. या घरांच्या किमतीसुद्धा फायनल करण्यात आलेल्या आहेत. कोकण मंडळाच्या सोडतीत खाजगी विकासाच्या प्रकल्पातील एकूण 1419 घरांचा पर्याय इच्छुकांसाठी उपलब्ध असणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आता 1419 घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध होणार आहेत, जी खाजगी विकासकांची असणार आहेत. त्याशिवाय मी सांगितलं mhada प्रकल्पातील इतर अनेक घरे असणार आहेत. त्याशिवाय वसई विरार या ठिकाणी बरीच घरे असणार आहेत.
अशी एकंदरीत 7,000 घरांची सोडत काढण्याची तयारी आता म्हाडामध्ये सुरू झालेली आहे.
आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि म्हणून ज्यांना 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 या लॉटरीसाठी अर्ज करायचे असतील, तुम्ही रजिस्ट्रेशन आत्ताही करू शकता. रजिस्ट्रेशन प्रोसेस ऑनलाईन सुरू आहे. तुमचे डॉक्युमेंटेशन प्रोसेस असेल किंवा जी जी तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस असेल ती तुम्ही पूर्ण करून घ्या. ज्यांनी mhada Mumbai मंडळासाठी रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेलं आहे, ज्यांचं अप्रूव्ह झालेलं आहे, ज्यांचं ई साईन झालेलं आहे, ते मात्र डायरेक्टली या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि म्हणून कुठेतरी आता नक्कीच 9,000 घरांची पर्वणी आपल्याला म्हाडाच्या कोकण मंडळाकडून मिळणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.